Bhusawal शहरातील प्रभाग क्रमांक चौदामधील मतदार यादीत घोळ झाला आहे. सतरा ऑक्टोबर रोजी आम्ही नगरपालिकेकडे हरकत घेतली असल्याचे माजी नगरसेवक मुकेश गुंजाळ यांनी म्हटले आहे. या घोळामुळे मतदारांना मतदानापासून वंचित ठेवले जात असल्याचे मुकेश गुंजाळ यांनी म्हटले आहे. नगरपालिकेकडे अनमुना फॉर्म भरून दिला, पंचनामे दिलेत, मतदाराचे मोबाईल नंबर दिले आहेत. बीएलओने स्पॉट पंचनामे करावेत, मतदारांना मतदानाचा हक्क मिळवून द्यावा. मतदारांना वोटर स्लिप मिळाली नाही तर ते मतदान केंद्रापर्यंत कसे जातील, असा प्रश्न मुकेश गुंजाळ यांनी उपमुख्याधिकारी परवेश शेख यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. मी स्वतः प्रभाग क्रमांक चौदामध्ये राहतो, पण माझे नाव प्रभाग क्रमांक सतरामध्ये आले असल्याचेही त्यांनी यावेळी म्हटले आहे. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, Bhusawal.
हां, पाठवा रे सध्या, मग आपण पाहू, दोन चार बातम्या टाकीत जाऊ. त्यामुळे सध्या मी जळगाव Bhusawal चालू करा म्हणे. जळगावच्या.
सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही मतदारांतर्फे हरकत घेतली होती की बुवा या मतदार यादीमध्ये घोळ आहे आणि या घोळमुळे मतदार राजांना मतदानापासून वंचित ठेवलं जात आहे. तर नगरपालिका आम्ही विनंती केली आहे, अनमुना फॉर्म आहे तो भरून दिला आहे, पंचनामे भरून दिलेले आहे, त्यांचे मोबाईल नंबर दिलेले आहे आणि सांगितलं आहे की बुवा तुम्ही स्पॉट पंचनामे करा आणि त्या मतदारांना त्यांचा हक्क मिळवून द्या. एखादा मतदारांना अगर त्याचा हक्क मिळवला नाही, तो मतदार केंद्रावर जाऊ शकला नाही, तो मतदानापासून वंचित राहील. आम्ही काय बी एल ओसुद्धा वोटर स्लिप त्या मतदारापर्यंत पोहोचू शकत नाही. मग त्या मतदारापर्यंत वोटर स्लिप पोहोचली गेली नाही तर तो मतदार केंद्रावर जाईन कसा काय? बरं, माझं नाव चौदा नंबर वार्डात, मी राहतो चौदा नंबर वार्डात, माझं नाव चौदा नंबरमध्ये यायला पाहिजे, माझं नाव टाकलं सतरा नंबर वार्डामध्ये, तर सतरा नंबरच्या नगरसेवकाला मी का मत देऊ? जेव्हा की माझ्या वार्डाचा नगरसेवक अगर ललित भाऊ मुद्दा आहे आणि मला त्यांना मतदान करायचं आहे तर मी त्यांना मतदान करेन ना, मी तिसऱ्या माणसाला मतदान करायला कसं जाऊ? म्हणजे मी मतदान करायला जाणार नाही मग, म्हणजे माझा मतदान आला ना, घोळ आलाच ना. तर आमची मागणी हेच आहे की बी एल ओनं स्पॉट पंचनामे केले पाहिजे घरी घरी जाऊन, आणि जे मतदार खरे आहे त्यांना त्या मतदार यादीमध्ये समावेश केला पाहिजे, आणि जे मतदार बाहेरचे आलेले दुसऱ्या प्रभागातले त्यांना नागं कमी करायला पाहिजे, दुसरं त्यांच्या प्रभागात टाकायला पाहिजे.
नेमकं तुमची मागणी काय?